नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत खारीक खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे. म्हणजे भरपूर प्रकारचे साहित्य वापरून, म्हणजे काजू असेल, बदाम असेल, जवस असेल, तीळ असेल, मखाणे असेल, असे भरपूर प्रकारचे, असे भरपूर प्रमाणात साहित्य वापरून लाडू कसे बनवायचे. हे जे लाडू मी बनवलेले आहे ते खूप हेल्दी आहे, म्हणजे जास्त प्रमाणात गूळ यूज न करता, जास्त प्रमाणात तूप यूज न करता असे हे मी लाडू बनवलेले आहे. 1.5 वर्षाच्या बाळापासून तर अगदी मोठ्या मुलांपर्यंत किंवा मोठ्या माणसांपर्यंत पण हे लाडू तुम्ही लहान मुलांना, मोठ्यांना देऊ शकता. हे खूप हेल्दी लाडू आहे, याने जास्त उष्णता होत नाही. 1.5 वर्षाच्या बाळाला जरी दिलं, माझी आता 2.5 वर्षाची मुलगी आहे आणि ती जवळ तिचा स्कूलचा टायमिंग असतो, त्या स्कूलच्या टायमिंगला मी तिला दररोज एक लाडू देते. पण काय करायचं, लहान मुलं असतात, म्हणजे पहिली दुसरीचे मुलं असतील किंवा आठवी नववीचे मुलं असतील, तर काय करायचं, जो हा लाडू बनवलेला आहे तो दररोज दररोज द्यायचा नाही. एक दिवस लाडू द्यायचा, एक दिवस अंडी द्यायची किंवा एक दिवस मग काही सूप द्यायचं. असं अल्टरनेट डे जर तुम्ही दिलं तर हे लाडू खायला लहान मुलं कंटाळत नाही. खूप छान पद्धतीने यांचं हे रुटीन बसून जातं. स्कूलला जायच्या आधी, माझं बाळ हे 9:30ला स्कूलला जातं, तर 9 वाजता 9:15 वाजता मी तिला हा लाडू खायला देते. मग कधीतरी लाडू, कधीतरी अंडी असं दिल्यानंतर ती लाडूला पण कंटाळत नाही. हे रुटीन जर तुम्ही तुमच्या बाळाचं जरी ठेवलं, म्हणजे बाळ जर पहिली दुसरीला असेल किंवा आठवी नववीचे मुलं असेल, तरी तुम्ही ह्या पद्धतीने जर लहान मुलांना लाडू खायला दिले तर ते कंटाळत नाही आणि खूप हेल्दी असा हा लाडू आपल्या पोटामध्ये जातो. आता मोठ्यांसाठी मी एक टिप सांगेल. हिवाळा चालू झाला आहे आणि हिवाळा असा हा ऋतू आहे की खूप एक्झरसाइज करा, खूप हेल्दी खा. जितकं तुम्ही ह्या 4 महिन्यामध्ये हेल्दी खाल, खूप एक्झरसाइज कराल, जितकं तुम्ही छान तुमची बॉडी ठेवाल, तर वर्षभर आपल्याला काही आजार होत नाही. हा मेन ऋतू म्हणजे हिवाळा हा मेन ऋतू हा याच्यासाठीच असतो की खूप हेल्दी हेल्दी खायचं, खूप छान एक्झरसाइज करायचा. हा हेल्दी लाडू नक्की आपल्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. चला तर मग बघूया रेसिपी काय आहे.
हे सुकी खारीक घेतलेली आहे, ही साफ करून, म्हणजे याच्यातली बीज वगैरे काढून, याच्यात काही घाण असेल तर ती साफ करून 2 दिवस उन्हाचा चटका देऊन आणि जितके होईल शक्य तितके तुकडे करून अशी ही सुकी खारीक घेतली. 250 ग्रॅमचं माप घेऊन हे काजू घेतलेले आहे, बदाम आहे, अक्रोड आहे आणि हे मखाने आहेत, पिस्ता घेतलेला आहे, तीळ आहे, जवस आहे, गूळ हा मी जरी जास्त घेतलेला आहे तरी पण थोड्याशाच प्रमाणात गूळ यूज केलेला आहे, तूप आहे आणि हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं हे मी किसून घेतलेलं आहे. थोडंसं तूप टाकून बदाम भाजून घेतलेले आहे. बदाम चटका येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हे खूप कमी प्रमाणात ठेवायचे आहे आणि थोडेसे फुटायला लागले की मग बदाम काढून घ्यायचे. परत थोडंसं तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर त्याच्यात काजू घेतलेले आहे. काजू पण हे थोडासा चटका लागेपर्यंत एकदम कमी फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं आहे. असं खूप पटापट असं भाजून घ्यायचं नाही, कमी फ्लेमवर, म्हणजे आतला जो आहे मग काजूच्या आतलं आहे ते पण भाजून निघालं पाहिजे. त्याच्यानंतर पुन्हा तूप टाकून घेतलं, त्याच्यामध्ये थोडेसे हे पिस्ता आहेत ते थोडेसे रोस्ट करून घेतले, थोडेसे चटका येईपर्यंत रोस्ट करून घेतले. ह्या सगळ्या गोष्टी चटका येईपर्यंत रोस्ट करून घ्यायच्या आहे. फक्त फुल गॅस फ्लेम करून जास्त पटापट करायचं नाही, थोडीशी हळूहळू म्हणजे थोड्याशा कमी फ्लेमवरती हळूहळू हे सगळे भाजून घ्यायचे आहे. हे अक्रोड आहे, अक्रोड पण चटका येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्या जर गोष्टी खूप पटापट तुम्ही जास्त फ्लेमवर भाजून घेतला तर हे लाडू खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जे तुम्ही भाजून घ्याल ह्याला थोडासा टाईम द्या, म्हणजे कमी फ्लेमवरती भाजून घ्या. जवस भाजून घेतलेलं आहे. जवस आणि तीळ भाजताना कुठल्याही प्रकारचं हे यूज करायचं नाही, तूप वगैरे यूज करायचं नाही, त्याला ऑलरेडी थोडंसं तूप असतं त्याच्यातच हे भाजून होतात. हे मी बी घेतलेले आहेत, याला कलिंगडाचे बी असं म्हणतात, याच्या पंपकिन बी असं म्हणतात. हे पण बीज आपण याच्यामध्ये यूज करू शकतो. बी हे भाजून घेतलेले आहे. या दोन प्रकारच्या बीज भेटतात, एक हिरव्या कलरच्या, एक पंपकिनच्या भेटतात आणि दुसऱ्या कलिंगडाच्या भेटतात. ह्या बीज पण घेतलेल्या आहे. ह्या मी 100 ग्रॅम इतक्या घेतलेल्या आहे. हे पण याच्यामध्ये लाडूमध्ये ॲड करायचं, मग अशी मी साहित्यामध्ये सांगितलेलं नाही. हे पण थोडे थोडे भाजून घ्यायचे, थोडे थोडे रोस्ट करून घेतले. हे रोस्ट केल्यानंतर जे खारीक मी हे करून सुकी खारीक जी मी हे करून घेतलेली आहे, म्हणजे साफ करून घेतलेली आहे, ही पण भाजून घ्यायची. ही खूप लो फ्लेमवर भाजून घ्यायची, कारण की थोडीशी ओली असते, कडक होईपर्यंत जर भाजून घेतली तर ही बारीक व्हायला खूप छान मदत होते. अशा पद्धतीने खूप लो फ्लेमवरती सुकी खारीक पण भाजून घ्यायची आहे. यानंतर जे सुकं खोबरं आहे हे एकदम कमी फ्लेमवरती, हे जळण्याची खूप शक्यता असते. तूप वगैरे न टाकता तशाच पद्धतीने भाजून घ्यायचे, जास्त तूप टाकायची गरज नसते, कारण की याला ऑलरेडी स्वतःचंच ऑइल असतं. एकदम कमी म्हणजे एकदम लाल होईपर्यंत खूप कमी गॅस हा करायचा आहे. कमी गॅसवरती जर तुम्ही खूप फुल गॅस केला तर जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे खूप कमी फ्लेममध्ये भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हे मखाणे घेतलेले आहे. मखाणे पण छान रोस्ट होईपर्यंत मखाणा हा फोडून बघायचा, पूर्ण जेव्हा तो फुटला जातो त्याच्यानंतर मग तो काढून घ्यायचा. मखाणा हा चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचा. ह्या सगळ्या गोष्टी भाजून घेताना एवढं लक्षात ठेवायचं, कमी फ्लेमवर भाजून घ्यायच्या. आणि हे भाजून घेतल्यानंतर अक्रोड असेल, काजू असेल, बदाम असेल, त्याच्या हे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस याला मिक्सरमधून काढाल तर हे छानपैकी बारीक होईल, म्हणजे चांगल्या पद्धतीने बारीक होईल, जास्त मोठे मोठे तुकडे राहणार नाही. म्हणून काजू, बदाम, अक्रोड ह्या सगळ्या गोष्टींचे मी असे तुकडे करून घेतलेले आहे. ह्या अशा पद्धतीने तुकडे करायचे आहेत. काजू असेल, बदाम असेल, अक्रोड असेल, पिस्ताचे तुकडे करायची गरज येत नाही, कारण की ते ऑलरेडी छोटे असतात. अशा पद्धतीने तुकडे करून घेतल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही मिक्सरमधून काढून घ्यायची आहे, पण ती वेगवेगळी काढून घ्यायची आहे, सगळं एकत्र नाही. बदाम याच्यामधून काढून घेतला, त्याच्यानंतर काजू असेल, काजू याच्यानंतर काढून घ्यायचे आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही अक्रोड मिक्सरमधून काढता, ते अक्रोड मिक्सरमधून काढल्यानंतर त्याच्यानंतर लगेच हे जी आपण हे घेतलेलं आहे म्हणजे खोबरं आहे ते लगेच काढून घेऊ नका, नाहीतर डायरेक्ट त्याचं डायरेक्ट तेल तयार होतं, कारण की अक्रोडमध्ये खूप जास्त तेलाचं प्रमाण असतं. त्याच्यामुळे हे त्याच्या काढून घेतल्यानंतर, हे सगळं काढून घेतल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही मग पिस्ता काढून घेऊ शकता किंवा मग तीळ असेल किंवा जवस असेल ते पण मिक्सरमधून काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने जेव्हा सगळ्या ह्या एक एक गोष्टी तुम्ही काढून घेता त्यावेळेस ह्या छान पद्धतीने अशा मिक्स करायच्या आणि मिक्स केल्यानंतर मग हे मी खोबरं काढून घेतलेलं आहे. अक्रोडवरती खोबरं काढू नका, ही फक्त टीप लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जवस काढून घेतलेला आहे. जवस काढल्यानंतर जवस हे खूप पटक्यात बारीक होतं आणि जवस काढल्यानंतर मग मी तीळ बारीक करून घेतलेले आहेत आणि हे सगळं बारीक केल्यानंतर हे छानपैकी मिक्स केलेलं आहे सगळ्या गोष्टी. मग याच्यामध्ये बी असेल म्हणजे पंपकिनच्या बी असतील त्या पण मी काढून घेतलेल्या आहे. हे सगळं साहित्य हे 250 ग्रॅम, फक्त जे बी आहे त्या मी 100 ग्रॅम घेतलेले आहे आणि जवस आणि तीळ हे फक्त 100 ग्रॅम घेतलेले आहे. बाकी सगळं काजू, बदाम, पिस्ता हे सगळं मी 250 ग्रॅमचं इतकं माप हे घेतलेलं आहे. हे सगळं यूज करून भरपूर लाडू याच्यामध्ये बनतात. त्याच्यानंतर हे मी जे सुकं खारीक आहे ते काढून घेतलेलं आहे. हे खारीक काढून घेतल्यानंतर फक्त चाळणीमध्ये चाळून घ्या, कारण की हे पूर्ण खारीक हे असं पूर्ण बारीक होत नाही, याची पिठी अशी पूर्ण होत नाही. त्याच्यामध्ये चाळणीमध्ये चाळून घेतल्यानंतर जी पिठी आहे ते खाली उरते आणि जे वरती आहे ते परत आपण मिक्सरमधून काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने हे जे सुकं खारीक बारीक करून घेता ते चाळणीतून काढून घ्या. त्यानंतर मग मी मखाणे पण घेतलेले आहे. मखाणे पण छान बारीक होतात. मखाणे घेतल्यानंतर अशा पद्धतीने मखाण्याची पण पूट करायची आहे आणि हे पण सगळं मिक्स करायचं आहे. ही मी वेलची घेतली आहे. अशा पद्धतीने भरपूर अशी म्हणजे जितकं मूठ भरेल आपल्या अंदाजप्रमाणे आपल्याला किती वेलची लागते त्याच्याप्रमाणे वेलची घेतलेली आहे आणि ही अशी कुटून घेतलेली आहे. ही बारीक ही याच्यामध्येच होते, खूप अशी बारीक करून घ्यायची आहे, पिठीसारखी बारीक करायची आहे. साखर वगैरे टाकून बारीक करायची नाही आहे, नाहीतर लाडू खराब होतात. छानपैकी बारीक करून वेलची पूड पण ॲड करा आणि छान फ्लेवर येतो. लाडू हे खूप छान लागतात त्याने. अशा पद्धतीने गूळ घेतलेला आहे. ह्या सगळ्या साहित्याला फक्त 250 ग्रॅम इतका गूळ मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. हा गूळ ज्यावेळेस तुम्ही असं कट करून घेता आणि गरम करायला ज्यावेळेस गूळ ठेवता त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. हे अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर हे पूर्ण विरघळून द्यायचं आहे आणि पूर्ण विरघळून झाल्यानंतर याला 1 ते 2 मिनटं फक्त त्याला पूर्ण असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे उकळी फुटेपर्यंत. त्याच्यामध्ये हे चेक करून घ्यायचं आहे की सगळा गूळ हा विरघळला पाहिजे आणि विरघळल्यानंतर थोड्या वेळ याला अशा ह्या फ्लेमवरती गरम होऊन द्यायचं आहे. हीच ही मेन कन्सेप्ट आहे की जास्त प्रमाणात गूळ यूज होत नाही आणि तूप हे जास्त यूज होत नाही आणि लाडू हे छान भाजले जातात. असं गरम केल्यानंतर हे पूर्ण ह्या मिश्रणामध्ये हे टाकायचं आहे आणि गरम गरमच असताना टाकायचं आहे. मिश्रणामध्ये पूर्ण गरम गरम टाकल्यानंतर हे पूर्ण मिक्स व्हायला खूप छान मदत होते आणि लाडू बांधण्यासाठी याला खूप यूज होतो ह्या पाण्यामुळेच. त्याच्यामुळे अशा पद्धतीने गरम करून हे तुम्ही असं मिक्स करू शकता आणि हे पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शक्य असेल तर मिक्स केल्यानंतर जितकं तुम्हाला गरम गरम पटापट मिक्स करता येईल तितकं मिक्स करून घ्या आणि पटक्यात लाडू जे आहेत ते वळायला घ्यायचे आहेत, कारण की गरम गरम असताना ते पटक्यात बांधले जातात आणि नंतर थोडंसं गार पडत आलं की ते बांधले जात नाही. त्याच्यामुळं शक्य असेल तर दोघं दोघांनी लाडू जर वळले तर खूप छान आणि पटक्यात होतात लाडू वळून. अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता छान लाडू वळला जातोय आणि हा अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचा आहे. खूप हेल्दी लाडू आहे, जास्त प्रमाणात गूळ यूज न करता, तूप यूज न करता अशा पद्धतीने हा लाडू केला आहे. हा लाडू जवळजवळ 1 ते 2 महिने टिकतो. माझं बाळ खूप एन्जॉय करतं, जास्त गोड असल्यामुळे लहान मुलांना तो खूप हेल्दी आहे आणि मोठ्यांसाठी तो खूप छान आहे.
अजून एक टिप मी याच्यामध्ये ॲड करते, जे तुम्ही सगळं भाजून घेतलेलं आहे ती कढई ही फक्त दररोज जी भाजी करता ती कढई घेऊ नका, वेगळी ठेवणीतली कढई असेल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी भाजून घ्या.
कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेबी फूड रेसिपीज असतील, बेबी केअर असेल, बेबी ॲक्टिव्हिटीज असतील, अशा वेगवेगळ्या विषयावरती माझ्या एक्सपिरियन्सवरनं मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोणी नवीन आईबाबा झालेले असतील तर त्यांना हा चॅनल शेअर करा.